अमरावतीमध्ये Ambadevi आणि एकविरा देवींच्या शारदीय नवरात्र उत्सवाला मंगळवारी सकाळपासून उत्साहात प्रारंभ झाला. अभिषेक, घटस्थापना आणि पहिली आरती विधिवत पार पडली. पहिल्याच दिवशी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अमरावतीकरांचे आराध्य दैवत Ambadevi आणि EkviraDevi यांच्या शारदीय नवरात्र उत्सवाला सकाळपासून भक्तिभावपूर्ण वातावरणात प्रारंभ झाला. पहाटे पाच वाजल्यापासून मंत्रोच्चारात अभिषेक पार पडला. अंबादेवीचा अभिषेक सुमारे तीस मिनिटे तर एकविरा देवीचा अभिषेक सकाळी पाच वाजून पंचेचाळीस पर्यंत संपन्न झाला. अभिषेकानंतर विधिवत घटस्थापना करण्यात आली. देवीचा पारंपरिक साजशृंगार विशेष आकर्षक होता. नऊवारी साडी, सोन्याचे दागिने आणि मुखवट्याने Ambadevi व EkviraDevi अधिक तेजस्वी दिसत होत्या. मंदिर संस्थानाच्या सचिवांनी पूजा करून खणा नारळाने ओटी भरली. त्यानंतर नवरात्रीची पहिली आरती पार पडली. सकाळी आठ नंतर भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली, तर रात्री तर भाविकांची मोठी रांग दिसली. पहिल्याच दिवशी दिवसभरात अंदाजे ऐंशी हजाराहून अधिक भाविकांनी दर्शन घेतल्याची माहिती विश्वस्तांनी दिली. अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मांनी पहाटेच्या प्रथम आरतीला उपस्थित राहून दर्शन घेतले आणि गर्दी, जत्रा आणि स्वच्छतेसाठी नियोजनात्मक उपाययोजना केल्याचे सांगितले. एकशे पंचवीसहून अधिक पूजा साहित्य व इतर स्टॉल उभारण्यात आले असून मंदिर परिसर स्वच्छ आणि सुरक्षित राहावा यासाठी विशेष स्वच्छता प्रतिनिधी नेमण्यात आले आहेत. नवरात्र उत्सवात नगरपालिकेचा सहभाग श्रद्धा आणि उत्साहाने असल्याचे आयुक्त शर्मांनी स्पष्ट केले.
नवरात्रीचे पावन अवसरवर महानगरपालिकामार्फत पूर्ण व्यवस्था इथे करण्यात आली आहे. आपले वन फॉर्टी नाईन स्टॉल्स लावण्यात आले आहे, टेम्पररी स्टॉल्स लोकांना इथे जे आपला पूजाची सामग्री आहे त्यासाठी, इतर सामानसाठी. त्यासोबत आपली इथे स्वच्छतावर फोक स्पेशल फोकस केला आहे, पण स्पेशल इथे कामगार लावले आहे, आपली व्हॉलंटियर्स पण आहे. इथे प्लास्टिक बॅनला कसं तरी आपण करू त्यासाठी आपले पूर्ण आपण पाऊल सध्या उचलत आहे आणि एक चांगल्या पद्धतीने नवरात्रीचा सण पार पडणार आहे अशी आमची अपेक्षा आहे. ते ज्या आपण जसे करतो तिथे सगळी सुविधा प्रोव्हाइड करणे आणि स्पेशल आपला विशेष ते स्वच्छतावर एक लक्ष आपण देणार आहोत.